संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. जतमधील मूकबधीर मुलांनी घेतला श्री यल्लमादेवी यात्रेचा आनंद. जत येथील जागर फाउंडेशनच्या वतीने यावर्षीही मूकबधीर शाळेतील मुलांना श्री यल्लमादेवी यात्रेचा आनंद मिळवून देण्यात आला. जागर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेवक परशुराम मोरे यांच्या पुढाकाराने ही अनोखी सामाजिक उपक्रमाची परंपरा यंदाही उत्साहाने साजरी झाली. यात्रेतील गर्दीतून वाट काढत मुलांना सुरक्षितपणे घेऊन फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पाळणी, मिकी माऊस, रेल्वेगाडी अशा विविध खेळण्याचा आनंद दिला. मुलांनी फुगे, गाड्या, चेंडू, पिपाणी तर मुलींनी झुमके, चाफा, गजरे, पर्स यासारख्या वस्तूंची मनसोक्त खरेदी केली. यानंतर खंडागळे हॉटेलमध्ये चविष्ट जिलेबी, गुलाबजामुन, चिवड्याचा आस्वाद घेत देवीचे दर्शन घेतले. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत परशुराम मोरे यांनी मुलांची पूर्ण काळजी घेतली. लहान मुले व मूकबधीर असल्याने त्यांची काळजी घेणे जिकरीचं काम होतं. मात्र परशुराम मोरे आणि जागर फाउंडेशनच्या टीमने ही जबाबदारी समर्थपणे सांभाळली. यानंतर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि समाधान अवर्णनीय होता. याबद्दल विचारले असता परशुराम मोरे म्हणाले, दीनदुबळ्या आणि गरजूंची सेवा करणे हेच माझे उद्दिष्ट आहे. माझ्या वडिलांनी दिलेली शिकवण आणि शिस्त मी पुढे नेत आहे. समाजसेवेचा वारसा पुढे चालवत राहण्याचा माझा प्रयत्न आहे. जागर फाउंडेशनचा हा उपक्रम समाजसेवेचा आदर्श ठरला असून मूकबधीर मुलांसाठी आनंदाचे क्षण निर्माण करण्याचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे.